नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. अद्वैत कलाचा हात भाजलेला पाहतो आणि कलाला म्हणतो की तुझं लक्ष कुठं असतं, हात किती लाल झालाय आणि तू माझ्याकडे रागाने बघू नकोस. तो कलाचा हात पाण्याच्या नळाखाली धरतो. गुंड्या म्हणजे तुमची ती काजलच ना? काजलचा फोन आलेला असतो. तिला फोन धरता येत नाही म्हणून तोच फोन कानाला अद्वैत लावतो कलाच्या. तेव्हा काजल म्हणत असते कलाला की अगं तायडे, बाबांच्या डोळ्यांचं ऑपरेशन लगेच्या लगे करून घ्यायला सांगितले डॉक्टरांनी. तर कला म्हणते, अगं गुंड्या काय सांगतेस? आणि मग कलाच्या डोक्यात एकच विचार चालू असते. तेव्हा कलाही ग्लासमध्ये पाणी ओतत असताना ग्लास भरून खाली चाललेला असतो, पण तिचं लक्षच नसतं, तशीच पाणी ओतत असते. तर आबाचं लक्ष जातं. आबा म्हणतात कलाला, अगं कला थांब, मी मगापासनं बघतोय तुझं लक्षच नाही, काय झालंय नक्की सांग. तर कला सांगते, अद्वैत आणि सगळेच असतात घरच्या समोर म्हणते, आमच्या घरावरच्या कर्जाचा डोंगर उभा आहे आणि तो कसा फेडायचा हेच मला समजत नाही. तेव्हा आबा सर्वांसमोर अद्वैतला म्हणतात, अरे तुझी बायको अडचणीत आहे आणि तुला समजत नाही. तर सरोजला राग येतो. ती म्हणते, मला नाही वाटत की अद्वैतची ती कोणती तरी जबाबदारी आहे आणि तिच्या बाबतीत तर नाहीच नाही. तेव्हा आबांना खूप राग येतो. तर आबा कलाच्या घरचं कर्ज फेडण्यासाठी अद्वैतची कशी साथ घेतील? असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.